ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महाविकास आघाडीच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेल्या माजी केंद्रीय मंत्री आदरणीय सूर्यकांता पाटीलजी, ज्यांचं खुमासदार असं भाषण झालं, ते आपले लाडके खासदार नागेश पाटील आष्टीकरजी, आपले महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माझे स्नेही माधवराव पाटील जवळगावकरजी, तेलंगणा येथील निरीक्षक आमदार रेड्डीजी, पाथरडकरजी, डॉक्टर रेखाताई चव्हाण, संदीप पालकर, त्र्यंबक पाटील, किशोर कदम, गजानन सूर्यवंशी, सुभाष जाधव, विठ्ठल ठाकरे, वसंतराव देशमुख, व्यासपीठावरील सारे मान्यवर, हदगाव हिमायतनगर येथून या सभेला उपस्थित असलेले मोठ्या संख्येनं मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. ही सभा बऱ्याच वेळापासून चालली आहे आणि अनेकांची भाषणं तुम्ही ऐकलेली आहे. मी इथं आल्यापासून माधवराव पाटील मी पाहतोय की अगदी मला स्वागतासाठी तुमचे जे सगळे महाविकास आघाडीचे नेते आले होते, त्यांच्यामध्ये जी ऊर्जा मला जाणवली ती अभूतपूर्व होती. हेलिपॅड पासून सभास्थळी येईपर्यंत हदगावचा नागरिक सुद्धा हातवारे करून आपल्याला पाठिंबा देत होता.
आणि एखाद्या सभेमध्ये आपल्याला यायला किंबहुना पाऊल ठेवायला जागा नसेल तर ती विजयी सभा असते, हे मला मुद्दामून या ठिकाणी विनम्रपणे आपल्या पुढं मांडावंसं वाटतं. आणि ही विजयी सभा आहे, महाविकास आघाडीच्या विजयाची ही सभा आहे, काँग्रेस पक्षाच्या विजयाची ही सभा आहे, आपले लाडके उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या विजयाची ही सभा आहे. माधवराव पाटील जवळगावकर, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. खरं म्हणजे माधवराव पाटील जवळगावकरांचं ज्या क्षणी तिकीट जाहीर झालं त्याच क्षणी इथले मतदार असं म्हणतात की तुम्ही निवडून आला. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीचे उमेदवार इथेही उभे आहेत. महायुतीनं या राज्यामध्ये जो भ्रष्टाचार केला, या महाराष्ट्राला महायुतीपासून आपल्याला वाचवायचं आहे. या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, या नांदेडला तुमची गरज आहे, या हदगावला तुमची गरज आहे. आणि या हदगावचं भवितव्य महाविकास आघाडीच्याच हातामध्ये हे सुरक्षित आहे, हे सांगण्यासाठी मी इथं आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला, नागेश पाटील आष्टीकर हे विक्रमी मताने निवडून आले आणि हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना आघाडी राहिली. आता मात्र विधानसभेला या आघाडीमध्ये वाढ झाली पाहिजे.